नमस्कार, मी Asha शेंडे. मी आज एका वेगळ्या कारणावर बोलण्यासाठी व्हिडिओ बनवते. आपले सर्वांचे लाडके कीर्तनकार, समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर, आत्ताच त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला आहे. छान झाला, मस्त झाला. तर त्यावर काही लोकांच्या कमेंट आल्या, काही लोकांनी व्हिडिओ बनवले की बुवा त्यांनी तर सगळ्यांना सांगितलं कीर्तनामध्ये की मोठे मोठे सोहळे करू नका, कार्यक्रम करू नका, लग्नांमध्ये वायफळ पैसा खर्च होतो, तो पैसा वाचवा, हे करा ते करा, असं त्यांनी सगळ्यांना सांगितलं. पण त्यांच्याच मुलीच्या साखरपुड्याला त्यांनी एवढा टोलेजंग खर्च केला, एवढं का केलं बुवा, असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे जगा सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, तर असं लोकांचं म्हणणं झालं. तर लोकांनी खूप त्यांना ट्रोल केलं. ट्रोल केलं तर मला काय वाटतं माहिती आहे का, हे सगळं त्यांच्यासाठी नाही आहे जे खूप श्रीमंत आहे. अहो, हे त्यांच्यासाठी सांगितलं आहे त्यांनी जे खूप गरीब आहेत, जे बाजूच्या माणसाने खूप टोलेजंग मुलीचं लग्न केलं किंवा मुलाचं लग्न केलं, मग त्याच्या आपण बाजूला राहतो किंवा तो आपल्या गावात राहतो किंवा तो आपला नातेवाईक आहे, मग त्याच्यामध्ये आपण गरीब आहोत, मग आपण असं नाही केलं तर मग आपली प्रतिष्ठा कमी होईल. ह्या भीतीच्या पोटी काही लोकं ना खूप कर्ज घेतात, कर्जबाजारी होतात आणि मग टोलेजंग सगळा खर्च, टोलेजंग लग्न आणि मग शेवटी कर्जामध्ये बुडून जातात. सो त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलं आहे की काही गरज नाही आहे, म्हणजे लोकांचं पाहून आपण करायची गरजच नाही आहे. त्यांनी केलं ना त्याला करू द्या, तुम्हीही करावं असं काही अट्टास नाहीच आहे ना. म्हणजे एखाद्याने गळ्यातली सरी घातली सोन्याची म्हणून मग लगेच आपण दोरी घालायची, पण त्या दोरीचा फास बसू शकतो हेही लक्षात घेतलं पाहिजे. ह्यासाठी महाराजांनी सांगितलं आहे की नका करू एवढं, कशाला, ज्याला करायचं त्याला करू द्या, तुमची नाही ऐपत ना नका करू, काय गरज आहे, हाच त्यांचा उद्देश होता. तर उगाच तुम्ही त्यांना ट्रोल करू नका आणि उगाचच काय काय ह्याव करतात त्याव करतात असं काही करू नका. त्यांच्याकडं आहे अहो, त्यांनी केलं, आहेत ते श्रीमंत. गेली 40 वर्ष, 40 वर्ष कशाला म्हणतात, 40 वर्ष ते कीर्तन करतायत, समाज प्रबोधन करतायत, असेल त्यांच्याकडं पैसा. आता म्हणाल ते समाजासाठी काहीच नाही करत, तर त्यांचे आश्रम आहेत, त्यांच्या शाळा आहेत, मुलींसाठी खूप खर्च करतात ते.